कन्या राशी वेळेनुसार कामाच्या पद्धतीत बदल केल्यास काही सकारात्मक परिणाम तुम्हाला आज मिळतील. तुमचे सकारात्मक व्यक्तिमत्व तुमचे काम नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण करण्यास तुम्हाला मदत करेल. तरुणांना जीवनमूल्य गांभीर्याने समजतील. आपण त्यांचाही विचार करू. अनावश्यक खर्चावर नियंत्रण आज ठेवा. विरोधक सक्रिय होऊ शकतात आणि तुमच्या कामात अडथळे निर्माण करू शकतात. कामात होणारा विलंब आणि अडथळे तुमचा मूड खराब करू शकतात. मित्र आणि नातेवाईकांशी समन्वय ठेवा. व्यवसायातील कामे पूर्वीसारखीच राहतील. प्रलंबित देयके मिळवण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. भविष्यातील योजनाऐवजी सध्याच्या कामावर लक्ष केंद्रित करा. अनुभवी लोकांच्या मदतीने तरुणांना त्यांच्या कारकिर्दीत नवीन दिशा मिळेल. घरात आनंददायी आणि सकारात्मक वातावरण असणार आहे. प्रेमसंबंधांमध्ये एकमेकांबद्दल भावनिक दृष्टिकोन असणे खूप महत्त्वाचे आहे. पचनसंस्थेच्या कमकुवतपणामुळे तुम्हाला सुस्ती जाणवेल. खाण्याच्या सवयींबद्दल खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आजची वेळ तुमच्या बाजूने आहे. आज तुमचे भाग्य बदलू शकते. नातेवाईकांकडून अपेक्षा ठेवता येतील. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. प्रश्न उपस्थित करणाऱ्यांना उत्तरे देण्याची आणि आपले यश एकत्रित करण्याची वेळ आली आहे. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेत वाटा मिळू शकतो. कौटुंबिक व्यवसायात भागीदारी होऊ शकते. मित्रांनो, आज काही बदल होऊ शकतो. निकाल काहीही असो, तो तुमच्या बाजूनेच लागेल. हस्तांतरण शक्य होऊ शकते. नात्यामध्ये काही कटुता येईल. तुमचा जोडीदार तुमचे ऐकणार नाही आणि तुम्हीही तुमच्या जोडीदाराचे ऐकणार नाही. मतभेद होतील म्हणून आज थोडी काळजी घ्या. तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. कामावरून थोडी विश्रांती घ्या. तुमचा स्क्रीन टाईम थोडा कमी करा. तुमच्या आरोग्याला तुम्ही आज प्राधान्य दिले पाहिजे. तर मित्रांनो, हे होते कन्या राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.